मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, विरकरवाडी मेगा सिटी या ठिकाणी भव्य असं पारंपरिक ओपन बैलगाडी शर्यत मैदान उद्या मित्रांनो सतरा तारखेला पार पडत आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काही वेळापूर्वीच काढण्यात आलेले आहेत आणि या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत हे आपण मित्रांनो थोडक्यात पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. तर मंडळी, या मैदानाच्या गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनवरती बावीस अकरा पिस्टन सोन्याच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक एकवरती पण चिठ्ठी आहे. गट क्रमांक दोन आणि गट क्रमांक तेरा या दोनपैकी गटामध्ये तुम्हाला मित्रांनो पिस्टन किंवा सोन्या पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचवरती बुलढाणा एक्सप्रेस बाब्याच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. गट क्रमांक चार तास क्रमांक पाच या गट चारमध्ये तुम्हाला बब्या पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनवरती रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नावानं चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक एकवरती पण चिठ्ठी आहे. म्हणजे रायफलच्या नावानं मित्रांनो गट क्रमांक सहा आणि गट क्रमांक सत्तावीस अशा दोन गटामध्ये चिठ्ठ्या आहे. याच्यामध्ये तुम्हाला रायफल किंवा सिकंदर पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहावरती अजय शेठ कलेडोन आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे आणि गट क्रमांक बारा तास एक, गट क्रमांक सत्तावीस तास तीन, गट क्रमांक अठ्ठावीस तास चार आणि गट क्रमांक बत्तीस तास चार म्हणजे अजय शेठ, विठ्ठल ड्रायव्हर आणि त्यांच्या पैरेकरांच्या नावानं वेगवेगळ्या दोन दोन चिठ्ठ्या आहेत. अशा जवळपास पाच चिठ्ठ्या मित्रांनो निघालेल्या आहेत. त्यापैकी नियोजनानुसार हे नंदी तुम्हाला मित्रांनो पळताना दिसतील, कारण गट क्रमांक सहा, गट क्रमांक बारा, गट क्रमांक सत्तावीस, गट क्रमांक अठ्ठावीस आणि गट क्रमांक बत्तीस या जवळपास चार ते पाच चिठ्ठ्या मित्रांनो अजय शेठ, विठ्ठल ड्रायव्हर आणि त्यांच्या पैरेकरांच्या नावाने वेगवेगळ्या पैरा असेल वेगवेगळ्या नंदी त्याच्यानुसार या चिठ्ठ्या पडल्या आहेत. त्याचे अपडेट देखील तुम्हाला आपण उद्या मैदानामध्ये असणार आहोत, त्यावेळेस तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सहावरती किरण आप्पांच्या नावाने चिठ्ठी आहे. यामध्ये तुम्हाला रायना मित्रांनो पळताना दिसेल आणि याच मैदानाच्या गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक चारवरती जी मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे ती किरण आप्पा आणि मिलिंद शेठ पाटील यांच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. म्हणजे माझ्या मते तरी उद्याच्या या विरकरवाडी मैदानामध्ये तुम्हाला किरण अप्पांचा रैना आणि भुंगा ही एक टॉपची जोडी मित्रांनो उद्याच्या या मैदानामध्ये तुम्हाला पळताना दिसू शकते मित्रांनो. कारण या मैदानाचे गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक चारवरती जी चिठ्ठी निघाली आहे ती किरण आप्पा आणि मिलिंद शेठ या दोघांच्या नावावरती मित्रांनो चिठ्ठी नोंद करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे रैना आणि भुंगा ही जोडी माझ्या अंदाजे तरी उद्या पळताना दिसेल. जी काय अपडेट असेल ती नक्कीच तुमच्यापर्यंत मैदानात आपण नक्कीच उद्या पोचवूयात. त्याचबरोबर मित्रांनो आता आपणा सर्वांचा आवडता अक्रम हिंदकेसरी बकासूर, तर मित्रांनो बकासूरच्या नावाने या लाईव्ह लॉटमध्ये जवळपास दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक चारवरती एक मित्रांनो बकासूरची चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक पाचवरती एक चिठ्ठी आहे. म्हणजे बकासूरच्या नावानं मित्रांनो दोन चिठ्ठ्या आहेत मयूर चिठ्ठीच्या नावानं. गट क्रमांक वीस तास क्रमांक चार आणि गट क्रमांक तीस तास क्रमांक पाच, दोन्ही चिठ्ठ्या मित्रांनो मधूनच आहे. त्यामुळं पैरेकरांच्या नियोजनानुसार दोनपैकी गटामध्ये तुम्हाला बकासूर देखील पळताना दिसेल. आणि मैदानाची जी काही अपडेट असेल, जे काही नंदी या ठिकाणी तुम्हाला पळताना दिसतील ती पूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती मित्रांनो देण्यात येईल. आपण मैदानामध्ये असणार आहोत, त्यासाठी मित्रांनो मैदानाची पूर्णपणे सकाळपासूनची अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहील. कोणकोणते नंदी पळण्यासाठी आलेत किंवा कोण गटपास झालं वगैरे पूर्ण अपडेट आपण देत राहूयात आणि प्रत्येक मैदानात आपण देत देखील असतो. त्याच पद्धतीचं या विरकरवाडी मैदानामध्ये देखील आपण मित्रांनो जाणार आहे. तर चॅनलवरती जर मित्रांनो कोण नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला मित्रांनो विसरू नका. मैदानाची जी काही अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचवूयात आणि या बैलगाडी क्षेत्रातील बरेच अपडेट आपण तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवत असतो. ते अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आपले YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.